एका ठिकाणी धनंजय गावडे इच्छुक आहे, दुसऱ्या ठिकाणी पंकज देशमुख इच्छुक.
धनंजय गावडेचा विषय पुढे होतो. शिवसेना आणि धनंजय गावडेचा विषय
पण तुमचे जे नेते आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, त्यांच्या बरोबर दिसतात.
नाही, ते त्याचं जे स्वराज्य आहे त्याच्यावरती आहे, ते पक्षाच्या बॅनरवर नाही ते.
शिवसैनिकांचं पण असं म्हणणं आहे ना की जर धनंजय गावडे उमेदवार असतील तर ते जिंकू शकतात.
बघा, शिवसैनिकाचं म्हणणं नाही, शिवसैनिक असं सांगू शकत नाही. हा धनंजय गावडे चॅप्टर हा शिवसेनेसाठी नाही.
मग पंकज देशमुख वसईतून काय इच्छुक?
ते बोलल्याने काय होते, वसईमध्ये पण दावेदार आहेत ना आम्हाला, तुम्हाला माहित नाही.
पण जर धनंजय गावडे आले तर अजून पक्ष मजबूत होईल.
यावं ना, त्यांनी प्रवेश करावा ना, आमचा त्याचा दुश्मन थोडा आहे. त्यांनी उद्धव साहेबांकडे जाऊन शिवबंधन बांधावं, आम्ही दुसऱ्या दिवशी त्याच्यावर लक्ष असतो.
तुझ्या विकास आघाडीचा उमेदवार जसा गेल्या निवडणुकीत तुम्ही विलास तळेला फोडला होता, आता पण तसाच.
आहे ना बलिराम जाधवचे बंधू, मी नावासहित सांगतो ना, आमच्यात झालेलं आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून दीपक कोटेकर. लवकरच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार असं असताना या सगळ्या विषयी आपण चर्चा करणार आहोत आणि चर्चेला आपल्यासोबत उपस्थित आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते जनार्दन पाटील उर्फ Janya Mama. Top 10 Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
काल किंवा परवा विनायक राऊत या ठिकाणी येऊन गेले. काय भूमिका आहे शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या गटात आता नेमकं काय चाललं?
राऊत साहेब फन हॉटेलला होते आणि पालघर, बोईसर, नालासोपारा, वसई प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग, इलेक्शन संदर्भात चर्चा झाली. पुढे का कसं करायचं काय या विषयात चर्चा चालू होती.
पालघरमध्ये 6 विधानसभेचे क्षेत्र आहेत. असं असताना आपण जर पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने किती जागेवरती दावा केला?
दोन जागा तर आमच्या दिले अगोदर सोडलेल्या आहेत, म्हणजे निकोले आणि भुसाराची जागा या विषयात नाहीच, पण पालघर, बोईसर, नालासोपारा, वसई या विषयावरती चर्चा झाली. कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की वसई आम्हाला हवी आहे, त्याचे इच्छुक उमेदवारांची नावं घेतली, नालासोपारा सांगत होते. परंतु आता पुढचा विषय उद्धव साहेब ठरवतील, कारण महाविकास आघाडी आहे, आम्ही चारही सीटवर दावा नाही करू शकत, एक दोन सीट त्यांनाही द्यावं लागेल.
तुम्हाला वाटत नाही की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये दोन गट पाहायला मिळतात?
दोन गट म्हणजे काय?
एका ठिकाणी धनंजय गावडे इच्छुक आहे, दुसऱ्या ठिकाणी पंकज देशमुख इच्छुक.
धनंजय गावडेचा विषय पुढे होतो, शिवसेना आणि धनंजय गावडेचा विषय
पण तुमचे जे नेते आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, त्यांच्या बरोबर दिसतात.
नाही, ते त्याचं जे स्वराज्य आहे त्याच्यावरती आहे, ते पक्षाच्या बॅनरवर नाही ते. आणि काही असतील छोटे मोठे कार्यकर्ते, ते त्यांच्याकडे जात असतील.
छोटे मोठे नाही, तुमचे शहर अध्यक्ष आहेत, मोठे मोठे पदाधिकारी.
काही फरक पडत नाही, शहर अध्यक्ष गेला तरी काही फरक पडत नाही. कोणी गेले ना तर त्यांना आम्ही तर सांगतो खुल्लं जा, लपून छपून जाण्यापेक्षा खुल्लं जावं असं काय.
नाही, पण शिवसैनिकांचं पण असं म्हणणं आहे ना की जर धनंजय गावडे उमेदवार असतील तर ते जिंकू शकतात.
बघा, शिवसैनिकाचं म्हणणं नाही, शिवसैनिक असं सांगू शकत नाही. ती सीट उद्धव साहेब ठरवणार, ते आम्ही सांगण्यात काही अर्थ नाही. तो अधिकार आहे उद्धव साहेबांना आणि उद्धव साहेब जी काही सीट देतील त्याच्यासाठी आम्ही काम
तुमची पसंती कोणाला आहे, पंकज देशमुखांना की धनंजय गावडे?
नाही ना, माझी पसंती माझ्या पक्षाचं काम करणार त्यालाच असणार. माझ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहे पंकज देशमुख, मी पंकजला पसंत करणार.
एकीकडे तुम्ही सांगताय की तुमची पसंती
नाही नाही, तुम्ही ज्या पद्धतीने मला प्रश्न विचारला त्याचं मी तुम्हाला उत्तर देतो. माझ्या पक्षात धनंजय गावडे जर काम करत असतात तर धनंजय गावडेबद्दल आम्ही विचार करतो, पण तो आज आमच्या कामात
नाही, पण त्या ठिकाणी मामा त्या ठिकाणी स्वतः पंकज देशमुख तयार नाही, पंकज देशमुखांची तयारी वसई विधानसभा, याच्या मागचं काय?
नाही ना, त्याच्याबद्दल उद्धव साहेब बोलतील ना. पंकजने वसई सांगितलं म्हणून काय, नालासोपारामध्ये आणखी लोक आहेत, असं नाही की पंकजच आहे, दुसरे असतील ना कार्यकर्ते.
तुम्हाला वाटत नाही की पंकज देशमुखांच्या निर्णयामुळे कुठेतरी वसईमध्ये पण प्रॉब्लेम निर्माण होतो?
ऐकून घ्या, आम्हाला धनंजय गावडे जेव्हापर्यंत शिवसेनेत प्रवेश करत नाही त्या आमच्यासाठी धनंजय गावडे हा विषय नाही. हा धनंजय गावडे चॅप्टर हा शिवसेनेसाठी नाही.
मग पंकज देशमुख वसईतून काय इच्छुक
ते बोलल्याने काय होते, वसईमध्ये पण दावेदार आहेत ना आणखी, त्या दिवशी आमची नावं घेतली ना, शिवसैनिक आहेत.
नाही? इथे विषय दावेदाराचा नाही, इथे विषय असा येतोय की जर नालासोपारा मतदारसंघात तुम्ही राहताय आणि जर तुम्ही त्या ठिकाणी काम केलं, या अगोदर तुम्ही असं सांगत होतात की नालासोपारा मी लढवणार,
राजकारणात बोलल्याने होत नाही ना, बोललं आणि करणं वेगळा विषय. एक का दोन वेळा तो बोलला मी वसईमधनं इच्छुक आहे म्हणून काय होत नाही ना.
काही जे पदाधिकारी आहेत
कदाचित त्याचं असंही असेल, त्याचं प्लॅनिंग असू शकतो, त्याच्यावर पण तुम्ही विचार करा की दिशाभूल करून तो नालासोपारामधनं पण राहील, असंही होऊ शकते.
पण त्या दिशाभूलमुळे कुठेतरी एक गटबाजी निर्माण होते.
नाही, गडबाजी काय नाही, शिवसैनिक आपल्या जागेवर आहे आणि चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. शिवसेनेचं विरार वसई नालासोपारामध्ये ताकद वाढलेली आहे. राहिला प्रश्न, तुम्ही त्या दिवशी बघितलं आमच्याकडे 500-600 लोकांनी प्रवेश केला, आज 2 दिवसात पुन्हा 200-300 लोक प्रवेश करणार आहेत. त्यामुळे 2-5 लोक गेल्याने आम्हाला काही फरक पडत नाही पक्षाला. तुम्हाला एक क्लिअर
पण जर धनंजय गावडे आले तर अजून पक्ष मजबूत होईल.
यावर ना त्यांनी प्रवेश करावा ना, आमचा काही दुश्मन थोडा आहे. त्यांनी उद्धव साहेबांकडे जाऊन शिवबंधन बांधावं, आम्ही दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर प्रचार असू.
मग ते उमेदवार म्हणून जर घोषित झाले तर तुमचं
चांगली गोष्ट आहे ना, उद्धव साहेबांनी जर दिलं तर आम्ही काम करू. आम्ही आज पण सांगतो ना, उद्धव साहेब जे उमेदवार देणार त्यासाठी आम्ही काम करणार. ते असं इथे कोणी सांगून होत नाही ना, मी सांगून होणार आहे की हा उमेदवार जातो तो माझं तेवढं नाही चालत. उद्धव साहेब जे काय उमेदवार ठरवणार त्यासाठी आम्ही काम करणार आहे.
वसईमधून तुमची पसंती वसईमधून कोण?
वसईमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार उभे करणार ना, विजय पाटील जरी उभे असले तरी महाविकास आघाडीमध्ये असतील ना, कदाचित त्यांना मशालवर पण उभं राहायला लागेल, असंही पकडा.
पण त्यांना मशालवरती उभं राहायचं नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की मला जर तिकीट मिळेल काँग्रेसमधून मिळेल तर चांगलं आहे.
हा, मग ते त्यांचे प्रयत्न त्यांच्या पक्षाचे असतील ना, ते काँग्रेसच्या पदावर आहेत, ते कोणी असेल, आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते सुद्धा प्रयत्न करतील की आम्हाला वसई शिवसैनिकाला मिळावी. तसे काँग्रेसच्या लोकांचा पण विचार असेल की वसई आम्हाला मिळायला पाहिजे, प्रयत्न असणार विचार. विजय पाटील काय आमचे विरोधक थोडे, विजय पाटील चांगला मित्र आहे आणि ते उभे राहिले तर आम्ही काम करू. मग ते महाविकास आघाडीमध्ये असतील तरी आम्हाला काम करावं लागेलच.
Boisar मतदारसंघात तुमची पसंती कोणाला असते? बोईसर मतदारसंघ आता थोडासा एका वेगळ्या ट्रेंडवरती चाललेला आहे.
आहेत ना.
जर बघायला गेलं तर लोकसभेला जरी भारतीताईंचा पराभव झालेला आहे, मतं चांगली,
नाही, बोईसरमध्ये आमच्याकडे 3-4 उमेदवार आहेत, एक नाही 3-4 उमेदवार आहेत. डॉक्टर विश्वास वलवीचं जरी बॅनर लागत असेल तरी आमच्याकडे कॉम्पिटिशनला आणखी 3-4 लोक आहेत. आणि राजकारणात हे असायला पाहिजे की एकच उमेदवार जर असेल त्याला असं वाटतं की मीच आहे, माझ्यापेक्षा मोठा कोण नाही. त्यामुळे राजकारणात 3-4 लोक असायलाच पाहिजे. आणि आम्ही चांगले चांगले लोक तयार
पण तिथे चर्चा अशी पण चालू आहे की तुम्ही बहुजन विकास आघाडीचा एका मोठ्या नेत्याला गडावर गेला,
तोडलाय ना, तोडलाय ना, झालं ना माझं बोलणं झालं त्या दिवशी, त्यांचं बोलणं करून दिलं राऊत साहेबांबरोबर आणि 90% कदाचित शिट्टी फायनल होईल असंही सांगतो तुम्हाला, 90% फायनल
म्हणजे बहुजन विकास आघाडीचा उमेदवार जसा गेल्या निवडणुकीत तुम्ही विलास तरेला फोडला होता, आता पण तसाच
आहे ना. बलिराम जाधवचे बंधू, मी नावासही सांगतो ना, आमच्यात झालेला आहे प्रवेश त्यांचा, फक्त मातोश्रीवर घेऊन जायचा, उद्धव साहेबांच्या समोर त्यांना प्रवेश करायचा आहे, विषय संपला. झालेला आहे बोलणं, चर्चा झाली त्यांचं, विनायक राऊत साहेबांकडे त्यांची चर्चा झाली, त्यांना आमदारकीला ते इच्छुक आहेत, त्यांच्याबद्दल चर्चा केली आणि चांगला उमेदवार आहे, जर आमदारकी त्यांना मिळत असेल तरी ते निवडून येऊ शकतात
100% त्यांचा, म्हणजे त्यांनी निर्णय घेतलेला 100.
100%. आम्ही एक काय 10 मिटिंग झाल्या माझ्या ऑफिसला, 4 वेळा आले, त्या दिवशी विनायक राऊत साहेबांकडे बसवलं, त्यांच्याबरोबर चर्चा केली, फायनल झालेलं आहे.
मग बोईसरमध्ये तुमचं ठरलेलं.
आमच्याकडे 4 उमेदवार आहेत, बहुजन काय आहे ते बहुजनचे ते आहेत, संघटनेचे पण लोक आमच्याकडे आहेत, ते इच्छुक आहेत, त्यांचं आणि त्यांची नावं नाही घेत, त्यांचाही त्या दिवशी बोलणं झालं, त्यांनाही त्या एकाच दिवशी सगळ्यांचा प्रवेश देणार. उद्धव साहेबांनी आज कदाचित राऊत साहेबांचं ना उद्धव साहेबांचं बोलणं होईल, उद्या जर आम्हाला टायमिंग देईल त्या दिवशी आम्ही सगळे जाणार शिवसैनिकांना, त्या दिवशी त्यांचा प्रवेश करू शकतात.
वाढवण बंदर बद्दल तुमची काय भूमिका? कारण वाढवण बंदर हा मुद्दा आता खूप मोठा झाला.
तर ते लोकांनी समजायला पाहिजे. वाढवण बंदरासाठी उद्धव साहेबांनी जी मेहनत घेतली, लोकांनी कुठे मदत केली आहे? आपला जो कोळी समाज आहे, आम्ही सतत आगरी कोळी समाजासाठी लढतो, भांडतो, सतत दुःख सुखामध्ये आम्ही त्यांच्यासाठी उभे राहतो. परंतु सातपाटीपासून तो जो पट्टा बघितला तिथे वोटिंग नाही झाली आम्हाला, मग ते पैशावरती तर जात असतील लोक, त्याला आम्ही काय करणार? तिकडचे जे काही लढणारे लोक होते ते कुठे आले समोर? नाही आले ना. पैसा हा मोठा त्यांना वाटला असेल तर त्यांचा प्रश्न आहे.
धन्यवाद मामा. तर हे होते जनार्दन पाटील. तिन्ही मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची काय भूमिका आहे त्यांनी मागण्याचा पूर्ण प्रयत्न केला. सध्या आपण जर पाहिलं तर नालासोपारा मतदारसंघामधून दोन नावं आपल्या पुढे येतात जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार असू शकतात, संभाव्य उमेदवार. एक तर पंकज देशमुख जे आताचे जिल्हा अध्यक्ष आहेत आणि जे माजी नगरसेवक होते धनंजय गावडे यांच्यामध्ये आता चुरस निर्माण झाली. असं असताना येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला या सगळ्यांच्या उमेदवारी जाहीर होतील त्याच वेळेला कळेल, परंतु कुठे ना कुठेतरी वसईमध्ये विजय पाटील यांचं नाव जास्तीत जास्त चर्चेत होतं. आता विजय पाटील हाती मशाल घेणार की त्यांच्या हाती पंजा येणार हे पाहण्यासारखं. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच करा. Top 10 Maharashtra news, Vasai.